नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आधार व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे का? आधार व्हेरिफिकेशन कोणी करायचं? ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे त्यांनी, की ज्यांचा कार्यकाळ संपलेला नाहीच आहे त्यांनी, की दोघांनीसुद्धा? वेबसाईट कोणती वापरायची? युजर ID आणि पासवर्ड कोणता वापरायचा आहे? जो रजिस्ट्रेशन नंबर होता तो वापरायचा की आधार कार्ड वापरायचा? मी पासवर्ड विसरलेलो आहे तर मग मी काय करू? माझं अकाउंट डिॲक्टिवेटेड झालेलं आहे असं म्हणत आहे. या ठिकाणी लॉग इन कोणतं करायचं, म्हणजे इंटर लॉग इन करायचं, एम्प्लॉयर लॉग इन करायचं की ॲडमिन लॉग इन करायचं? माझं वय 35 वर्ष पूर्ण झालेलं असेल तर मी आधार व्हेरिफिकेशन करू की नाही? माझं प्रशिक्षण थांबेल का? जर मी आधार व्हेरिफिकेशन केलं नाही तर नेमकं काय होईल? बँक डिटेल्स मला चेंज करता येतील का? जिल्हा परिषद शाळेवाल्यांनी ज्यांची नियुक्ती अद्यापर्यंत व्हायची आहे तर त्यांनीसुद्धा आधार व्हेरिफिकेशन करायचं का? शिक्षण माझं त्याच्यामध्ये अपडेट जर मला करता येत असेल, माझं आता नुकतंच ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं असेल, एखादी डिग्री आलेली असेल तर मला ते एडिट करता येतं का? मला बँकेचे डिटेल्स बदलता येऊ शकतात का? आधार व्हेरिफिकेशन याआधीच जर मी केलेलं असेल तर मी OTP generate करत असताना मला OTP का येत नाही? माझा पासवर्ड का जनरेट होत नाही? माझा मोबाईल नंबरच हरवला त्याच्यामुळं मला OTPच येत नाही. आणि जर वेबसाईट ओपन झाली तर मग एडिट का होत नाही? एवढेच प्रश्न नाही विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यापेक्षा अनेक प्रश्न कमेंट बॉक्समध्ये मला काल दिसले, तुम्हीसुद्धा वाचलेले असतील आणि ह्याच्यापैकी बहुतेक प्रश्न तुमच्या मनातसुद्धा असतील. या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, तुम्हाला जेवढा आवश्यक पार्ट असेल तेवढाच तुम्ही बघा. पहिला प्रश्न आहे की आधार व्हेरिफिकेशन आवश्यक आहे का? हो, तुमचा कार्यकाळ संपलेला असेल तरीसुद्धा आवश्यक आहे, तुमचा कार्यकाळ संपलेला नसेल तरीसुद्धा आवश्यक आहे. त्यामुळं आधार व्हेरिफिकेशन करण्याचा प्रयत्न करा. फार सोपी प्रोसेस आहे. प्रश्न आहे की वेबसाईट कोणती? आता बघा, त्या ठिकाणी दोन वेबसाईट आहेत, ठीक आहे. एक जुनी होती आपली, ज्याच्यावरती आपल्याला स्वतःला कधीही रजिस्ट्रेशन करता येतं, आणि दुसरं म्हणजे काय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेशी निगडीत असलेली, ठीक आहे. तर ती वेबसाईट जी आहे ती आपण जवळपास सगळ्या ग्रुपवरती शेअर केलेली आहे. जर अजूनही कुणाकडे नसेल तर ज्यांनी आधी आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्यांच्याकडूनच ती घ्या. सेम नावाच्या, एकाच नावाच्या 2-3 वेबसाईट आहेत, त्यामुळे थोडासा गोंधळ होऊ शकतो. मी तुम्हाला सध्या जरी तो सांगितला तरीसुद्धा ती अडचण होऊ शकते, म्हणून मी एक सोपं काम केलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या लिंक मी जी आहे ती शेअर केलेली आहे, ठीक आहे. हा व्हिडिओ बघताना तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुमची माहिती भरण्याचा प्रयत्न करू शकता, आधार व्हेरीफाय करू शकता. युजर ID कुठला वापरायचा? बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी स्वतः रजिस्ट्रेशन केलेलं होतं की नाही, तर त्यांचा युजर ID वेगळा आहे, त्यांचा तो रजिस्ट्रेशन नंबर असेल किंवा त्यांनी जो स्वतः तयार केलेला असेल तो असेल युजर ID आणि पासवर्डसुद्धा.
त्यांना माहितीच असेल. परंतु जर तुमचं रजिस्ट्रेशन तुम्ही ऑफलाईन फॉर्म दिले होते, ऑफलाईन कागदपत्र दिले होते आणि अशा परिस्थितीमध्ये तुमची आस्थापनामध्ये मग ते पंचायत असेल, पंचायत समिती असेल, तहसील असेल, महानगरपालिका असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात किंवा मग आपलं विकास कौशल्य विकास ऑफिस असेल, त्यांनी तुमची युजर ID आणि पासवर्ड तयार केलेला असेल. आता ते काही तुमच्यासाठी वेगळा युजर ID password तयार करत बसण्याच्या भानगडीमध्ये पडणार नाहीत. ते काय करतील, तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे ना तोच तुमचा युजर ID असेल आणि पासवर्ड जवळपास सर्वांचा सारखाच असेल, परंतु वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये वेगवेगळ्या लोकांनी पासवर्ड तयार केलेला असेल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जसं ते पेज ओपन झालं, इंटरफेस ओपन झाला, तर त्या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड या नावावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक, मी तुम्हाला काय सांगतोय ते व्यवस्थित ऐका. फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं, मग त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा, ठीक आहे, तोच तुमचा युजर ID आहे. मग तुम्हाला एक OTP येईल. जर तुमचं रजिस्ट्रेशन आधीच झालेलं असेल तर तुमचं नावसुद्धा येईल पुढच्या वेळेला. बघा अनेक विद्यार्थ्यांना आलेलं असेल. मग तो काय करायचा, तो OTP पुन्हा रिएंटर करायचा. आता तिथे अपडेट केल्याच्या नंतर एक नवीन पासवर्ड म्हणजे तयार करायचा असतो तुम्हाला, तर मग तो तुम्ही काय करता, दोन ठिकाणी बघितलं असेल तुम्ही, वरसुद्धा तोच पासवर्ड टाकता, खालीसुद्धा तोच पासवर्ड करता आणि अपडेट करता. अपडेट केलं की ते पेज पुढं सरकतच नाही, जागच्या जागेवरच थांबतं, सरकारी फाईलसारखं, सरकारी कामांसारखं जागच्या जागेवरच थांबतं. पण तुम्हाला त्यामध्ये काळजी करण्याची काही एक आवश्यकता नाही आहे. तुम्हाला नेमकं काय करायचं, बॅक जायचं पुन्हा पेजवरती आणि पुन्हा तो जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो युजर IDमध्ये टाकायचा आणि पासवर्ड जो तुम्ही आत्ता टाकला होता की नाही तर तो पुन्हा टाकून पुन्हा त्याला लॉग इन करण्याचा प्रयत्न करायचा. त्या ठिकाणी कॅप्चा असतो 5+1, 5+2, 2+3, तर तो इन्सर्ट करायचा आणि लॉग इन करायचा. 100% लॉग इन होतं. जर लॉग इन नाही झालं तर मग रात्रीच्या वेळेला ज्यावेळेस ट्रॅफिक कमी असतं त्यावेळेला तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न करू शकता किंवा अगदी सकाळी 5-6 वाजताच्या दरम्यान, ठीक आहे. आणि खूप हार्ड अँड फास्ट करण्याची आवश्यकता नाही आहे. सर मग आजच करू का, 2 दिवसात करायचं आहे का, 8 दिवसात करायचं आहे? तुम्ही पुढच्या 8-15 दिवसात जरी ते लॉग इन केलं तरीसुद्धा काही अडचण नाही, ठीक आहे. तुमची पहिली पगार होण्याच्या पूर्वी तुम्ही ते करा, ठीक आहे. एवढं काही हार्ड अँड फास्ट करण्याची आवश्यकता नाही आहे. आता अनेक सहाय्यक आयुक्तांनी असं म्हटलेलं आहे की त्याला ताबडतोब करा, परंतु जर वेबसाईटच चालत नसेल तर त्याच्यामध्ये तुमची काही अडचण नाही आहे. त्याच्यामुळे फार जास्त टेन्शनमध्ये येऊ नका. काही जणांना बीपीची गोळी सुरू होऊ शकते, इतकं टेन्शन घेता येत ते. एका जणांनी तर मला 5 वेळा फोन केला, मी म्हटलं अरे बाबा थांब, काही कामात असेल, होऊन जाईल, काही काळजी करू नको. दुसरा प्रश्न आहे की सर माझं अकाउंट डिॲक्टिवेटेड दाखवत आहे, तर ते डिॲक्टिवेटेड नाही आहे. जर तुमचा युजर ID आणि पासवर्ड जर चुकीचा टाकला असेल तर ते 2 ऑप्शन देतात. ते म्हणते एक तर तुमचा युजर ID किंवा पासवर्ड चुकीचा आहे किंवा मग तुमचा अकाउंट डिलीट केलेला असू शकते किंवा डिॲक्टिवेट केलेला असू शकते. तर त्याला काही अडचण नाही, फक्त तुमची युजर ID आणि पासवर्ड जर करेक्ट असेल तर तुमचं लॉग इन होईल बरं का, काही काळजी करायचं नाही. कोणतं लॉग इन करायचं तर इंटर्न लॉग इन करायचं, ठीक आहे. त्या ठिकाणी 3 लॉग इन आहेत. इंटर्न लॉग इन म्हणजे आपण जे इंटर्नशिप करत आहोत ते विद्यार्थी, दुसरं आहे ॲडमिन लॉग इन, ठीक आहे, म्हणजे ते AC लेवलला, DC लेवलला, आणि तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे एम्प्लॉयर ID. तर ते तुमचं पेमेंटचं स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला ते वापरता येऊ शकतं, पण त्याच्यासाठी तुम्हाला एम्प्लॉयर ID तुमच्याकडे असणं गरजेचं असतं.
जर आधार व्हेरिफिकेशन केलंच नाही तर तरीसुद्धा काही अडचण नाही, ठीक आहे, ते मागे पुढे तुम्हाला करावंच लागणार आहे. आता जर नाही केलं तरीसुद्धा चालेल, परंतु महिन्याभरानंतर सुद्धा तुम्हाला ते करावंच लागेल, पेमेंट होण्यासाठी ते आवश्यक आहे. 35 वय असेल समजा एखाद्याचं प्रशिक्षणादरम्यान 35 वर्ष वय पूर्ण झालं, मग तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करण्याची आवश्यकता आहे का? आणि जर केलं तर मग प्रशिक्षण थांबेल का? तर आता प्रशिक्षण थांबेल की नाही याचा विचार तुम्ही सध्या तरी करू नका, परंतु आधार व्हेरिफिकेशन करा. तुम्हाला जर वाटेल की मी आधार व्हेरिफिकेशन केल्यामुळं सरकारला हे माहिती पडेल की माझं वय 35 वर्ष पूर्ण झालं, तर या भ्रमामध्ये राहू नका. शासनाला ऑलरेडी माहिती आहे की तुमचं वय किती आहे, कारण की त्यांच्याकडे ऑलरेडी आधार कार्ड आहे. ठीक आहे, त्यामुळं काही काळजी करू नका, सरळ सरळ आधार व्हेरिफिकेशन करा, 35 वय वर्ष असेल तरीसुद्धा. सर मी बँक डिटेल्स चेंज करू शकतो का? आता बघा, बँक डिटेल्स तुम्ही ऑनलाईन चेंज करू शकता, परंतु अनेक वेळा काय होतं की ऑफलाईन डेटा आणि ऑनलाईन डेटा जर मॅच झाला नाही, ठीक आहे, तर ते काय करतात, अरे थांबा थांबा थांबा, इकडे तर वेगळा बँक अकाउंट आहे, इकडे वेगळा बँक अकाउंट आहे. जर ते डेटा ऑटोमॅटिकली जर अडॉप्ट केला वरच्या सिस्टीमने DBT होत असताना तर ते ठीक आहे, ओके आहे, परंतु ते जर नसेल तर मग अडचण येऊ शकते. त्यामुळं मला असं वाटतं की बँक डिटेल्स जर तुमचे ऑलरेडी जर तुमच्या खात्यामध्ये पैसे येत असतील रेग्युलरली, तर उगाच तुम्ही बँक डिटेल्स चेंज करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. सर मला शिक्षण एडिट करता येतं का? हो, तुमची प्रोफाईल आहे ती तुम्ही कधीही आता सांगितलं म्हणून नाही, तुम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही एडिट करू शकता. तुम्हाला जे जे टॅब्स त्या ठिकाणी ओपन आहेत एडिट करण्यासाठी, तर ते तुम्ही कधीही एडिट करू शकता. पुढचा, सर आधार व्हेरिफिकेशन केलं असेल तर, आधीच केलेलं असेल तर, आधी जरी केलं असेल तरीसुद्धा हरकत नाही, परंतु आपल्याला पुढचं जे 5 महिन्याचं प्रशिक्षण पाहिजे आहे त्यासाठी शासनाने सांगितलेलं आहे की व्हेरिफिकेशन तुम्ही करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या. तर आपण एकदा करायचं, नॉमिनल प्रोसेस आहे, जेव्हा लॉग इन होईल त्यावेळेला करून घ्या एकदा, ठीक आहे. आधी केलेलं असेल तरीसुद्धा पुन्हा करा. OTPच येत नाही. आता OTP का येत नाही याच्यासाठी काय आपण समिती बसवायची नाही आहे. जर वेबसाईटवरती आपल्याला माहिती आहे की सरकारी वेबसाईट कशा पद्धतीनं काम करत असतील, ठीक आहे, तर त्यामुळं एखादी खाजगी, तुम्हाला माहीत असेल रेडबसची जर तुम्ही वेबसाईट वापरली किंवा फेसबुक वापरली किंवा गुगल वापरलं तर त्याच्यावरती कधीच अडचण येत नाही. एखादी खाजगी वेबसाईट जरी असली एकदम साधी तरीसुद्धा त्याच्यावर अडचण येत नाही. सरकारी वेबसाईट असतात त्याच्यावरती लाखो विद्यार्थी ॲट ए टाईम जर समजा माहिती भरत असतील तर त्याला ट्रॅफिक जाम प्रचंड होतो. ट्रॅफिक जाम म्हणजे नुसतं गाड्याचाच नसतो, वेबसाईटवरती सुद्धा ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणावरती जर आली तर मग त्यावेळेला तिथेही अडचण होऊ शकते आणि म्हणून OTP येण्यास मागे पुढे होऊ शकतो. आता काल सर्व विद्यार्थी ॲट ए टाईम भरत होते, त्यामुळं कदाचित ती लेट थोडीशी प्रोसिजर होत आहे, परंतु OTP सर्वांना येतो, ठीक आहे. OTP झाल्यानंतर जो पासवर्ड आहे तर तो मात्र अपडेट व्हायला थोडासा वेळ लागतो, ठीक आहे, त्यामुळं फार काही घाबरू नका. माझा मोबाईल नंबर हरवला, जो नंबर मी आधार कार्डला लिंक केलेला होता ज्याच्यावरती OTP येतो तो मोबाईल नंबरच हरवलेला आहे, तर मग मी काय करू? तर तुम्ही काहीच करू नका, सरळ सरळ आधार सेंटरला जा, त्या ठिकाणी आधारला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तो चेंज करा, जो सध्या तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे तो त्या ठिकाणी लिंक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला फायदा होईल.
सर मग माझ्या आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर वेगळा आहे आणि बँकेच्या अकाउंटला लिंक असलेला मोबाईल नंबर वेगळा आहे, तर तो असू द्या, त्याला काही अडचण नाही. फक्त तुमचं जे बँक अकाउंट आहे ते तुमच्या आधारशी लिंक असलेलं गरजेचं आहे. म्हणजे त्या बँक अकाउंटची eKYC झालेली असेल तरच तुमचं पेमेंट होईल, अन्यथा पगार होणार नाही. एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओपन नाही झालं तर एडिटच होत नाही. म्हणजे ते जर समजा तुम्ही ते ज्या वेळेला माहिती भरण्यासाठी प्रयत्न करतात तर ते ओपन होते, परंतु त्याच्यामध्ये एडिट करता येत नाही. आता ते ठीक आहे, ते पुन्हा ट्रॅफिकचाच प्रॉब्लेम आहे. इतके सगळे प्रश्न होते. मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. परंतु तरीसुद्धा एखादा प्रश्न तुमच्या मनामध्ये बाकी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओला लाईक करू नका, सबस्क्राईब तर बिलकुल करू नका, शेअरसुद्धा करू नका, कारण की ह्या गोष्टी तिन्ही जरी तुम्ही केल्या नाही तरीसुद्धा मी पुढचा टाकलेला व्हिडिओ 100% तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. कारण की आपण खोटी माहिती देत नाही, जी योग्य असेल तीच देतो. काळजी घ्या स्वतःची, बाजूच्यांची सुद्धा. चला, धन्यवाद.